प्राजक्ता माळीला न्याय भेटावा म्हणून एका समाजसेविकेनं स्वयंघोषित व्हिडिओ टाकले, जनतेला विनंतीही केली की प्राजक्ता माळीला सपोर्ट करा, तिला न्याय भेटलाच पाहिजे, एका महिलेवर अत्याचार नाही झाली पाहिजे. आता ही स्वतः अशा कितीतरी महिलांवर अत्याचार करते. मग मी त्या बाईला एक सांगू का, त्या बाईचं एक थोडीशी गंमत सांगते. प्राजक्ता माळीला न्याय भेटला पाहिजे. जी प्राजक्ता माळी जनतेशी काही झालं तरी तिला घेणं देणं नाही, कितीतरी महिलांवर अन्याय झाले तिला घेणं देणं नाही. मध्ये त्या दिल्लीच्या खेळाडूला रस्त्याला फरफटत ओढत होते, अन्याय झाला, प्राजक्ता माळी शब्द बोलली नाही किंवा ही बाई ही बोलली नाही. त्या ह्याच्यात बायकांना नागडं पळवून मारलं तरी प्राजक्ता माळी शब्द बोलली नाही. म्हणजे एकंदरीत काय, तर ही जी कलाकार आहे तिला काही समाजाशी का तर तिला ट्रोल केलं जाईल म्हणून तिनं घाबरते आणि जे समाजात घडतं त्याच्याविषयी बोलत नाही. मग एक म्हणते किरणदादा आहेत, ॲक्टर आहेत, खूप सुंदर ॲक्टर आहेत, पण वेळोवेळी समाजात काय घडलं की ते बोलतात, ते विचार नाही करत की मला ट्रोल केलं जाईल. कारण आज तुम्ही इतके कोट्यावधीची प्रॉपर्टी कमवून बसले ना, तर हे पब्लिकनं तुम्हाला डोक्यावर घेऊन घेतलं म्हणून तुम्ही, नाहीतर पब्लिकनं जर तुमचे चित्रपट नाही बघितले, <coughs> तुमच्या सिरियल नाही बघितल्या, म्हणजे पब्लिकनंच तुम्हाला किंमत नाही दिली ना, तर तुम्ही कचरा गोळा करायच्या पण लायकीचे राहिले नसतील. तरी पण त्या बाईला पब्लिकशी घेणं देणं नाही, तरी पण त्या बाईची ही बाई साईड घेणार. बरं असू देत, काय हरकत नाही. मग मी काय म्हणते, आत्ता जो चंदू चव्हाणचा विषय चाललाय, प्राजक्ता माळीला न्याय मिळावा ह्याच्यासाठी त्या बाईनं संघर्ष केला, पण आपल्या देशाचा जवान चंदू चव्हाण, आपल्या देशाचा जवान चंदू चव्हाण, ह्याच्यावर आतंकवादी असे काहीतरी आरोप असतील नसतील माहीत नाही, पण त्या चंदू चव्हाणचं एकच म्हणणं आहे आणि बरोबर आहे, कारण प्रत्येक सैनिक ही देशावर भक्ती असती, देशाचं संरक्षण करायला म्हणून जातं, दहशतवादी बनायला कुणीही जात नाही, हे लक्ष असू द्या. मग अशा व्यक्तीला न्याय मिळवून देणं किंवा अशा व्यक्तीला न्याय मिळावा म्हणून संघर्ष करणं हे समाजसेवकांचं, पब्लिकचं, खरं तर समाजसेवकांचं जास्त असतं. समाजामध्ये जर कुठं काय अन्याय होत असेल तर समाजसेवकानं तिथं बोलणं हे गरजेचं आहे. पण स्वयंघोषित समाजसेविकेला फक्त जरांगे पाटलांवर बोलणंच गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, फक्त भाजपच्या लोकांविषयी कौतुक करणं.
ह्याच्या व्यतिरिक्त त्या स्वयंघोषित समाजसेविकेला बाकीचं काही घेणं देणं नाही. आता ही चंदू चव्हाणने आंदोलन केलं कार्यालयासमोर, त्याच्याविषयी ही ह्या स्वयंघोषित समाजसेविकेला जाग नाही आली. पण प्राजक्ता माळीला तो काहीतरी बोलले तिथं मात्र अरे बापरे, अशी लाही लाही झाली, लाही लाही झाली. आता हिनं सुखात राहते किंवा मी सुद्धा सुखात राहते, तर सीमेवर जे जवान आहेत आपले आपले जवान बांधव, ते आपल्या देशाचं संरक्षण करतात ना, म्हणून आपण शांतीची झोप खातोय, आपण आनंदात राहतोय, आपण काय पूर्ण देशच. त्या जवानांना हे माहीत नसतं की आत्ता आपण उभे आहोत ना, तर आत्ता आपण व्यवस्थित आहोत, पण कुठली गोळी आणि कुठलं काय ते आपल्या नावानं येणार आहे. आपण आत्ता जिवंत आहोत, पण थोड्या वेळात आपलं काय होईल हे त्यांना माहीत नसतं. त्यांच्यावर कोणती वेळ कशी येईल, कोणता देश कधी येऊन हमला करेल हेही माहीत नसतं. जवान सीमेवर आपल्या देशाचं रक्षण करायला गेले ना, तर त्यांच्या कुटुंबाला माहीत नसतं की दुसऱ्या वेळेला येताना आपल्यातला कुटुंबातला एक जो व्यक्ती गेलेला आहे तो व्यवस्थित येईल का, <coughs> कशा प्रकारे येईल. कारण जवान आपल्या घरातून बाहेर पडताना स्वतःचं शरीर, ध्येय, प्राण हे सगळं देशाच्या नावावर करून जातो. कारण कधी काय घडेल हे त्यांना माहीत नसतं. एखादा बायकोचा नवरा जात असताना तो आपला नवरा वापस येईल का नाही हे त्या बाईला माहीत नसतं. आईच्या पोटचा गोळा आईनं 9 महिने सांभाळून लहानाचं मोठं करून तो घराच्या बाहेर पडताना वापस तो आपला पोरगा व्यवस्थित येईल का नाही हे त्या माता माऊलीला माहीत नसतं. आणि आज ते जवान सीमेवर आपलं रक्षण करतात ना, म्हणून आपण सुखी आहोत, आपल्या कुटुंबासोबत आहोत, आपल्या लेकराबाळांसोबत आहोत. आणि असाच एक जवान स्वतःला न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरलाय. त्या जवानावर भीक मागायची वेळ आलेली आहे, उपासमारीची वेळ आलेली आहे, आणि ते कुटुंब एकटंच संघर्ष करतं. पण असं कुणाला वाटत नाही का की आपण त्या कुटुंबाला साथ दिली पाहिजे? इकडं आपण राजकर्त्यासाठी, ह्या राजकारणी लोकांसाठी तुम्ही रस्त्यावर उतरताय. ह्या राजकारणी लोकांना हे असं बोललं म्हणून त्याच्या विरोधात मोर्चे, त्या राजकारणी लोकांना त्यानं तसं म्हणलं म्हणून त्याच्या विरोधात तुमचे भाषणं, ह्याला ही असं बोललं, त्याला शिवीगाळ केली, त्याला ती तसं बोललं. पण तिथं तुम्ही ही विसरताय की एखाद्या सैन्यावर एवढा वेळ आलेली आहे कशासाठी, तर राजकीय नोकरी पाहिजे, त्याला पोट भरण्यासाठी काहीतरी काम पाहिजे आणि ते काम मिळत नाही म्हणून तो आंदोलन छेडलं. तिथं बोलावं असं वाटत नाही का कुणाला?
त्याच्या विषयावर बोलावं असं वाटत नाही का? ज्यांच्या जीवावर आपण आनंदात राहतोय, खुशीत राहतोय, त्यांच्या कुटुंबाचं किंवा त्यांचं संरक्षण करणं, त्यांना साथ देणं हे आपलं कर्तव्य नाही का? मी पब्लिकला एकच कळकळीची विनंती करते की चंदू चव्हाणला न्याय मिळाला पाहिजे, खरंच मिळाला पाहिजे, कारण त्याचं काही आयुष्य त्यानं आपल्या देशासाठी घालवलेलं आहे आणि आत्ता आज त्याच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे.